तर ऑलमोस्ट तिचं एम पी एस सी सगळं डन झालेलं असताना, सगळं झालेलं असताना म्हटलं आता बांबूचं काय करणार आहेस? तर ती म्हणली आपण बांबूची संशोधन, अभ्यास आणि प्रक्रिया उद्योग ह्याच्यावरती आपण लक्ष घालूया. जसं कन्स्ट्रक्शन आहे, बांबूचे कन्स्ट्रक्शन जातं वाढत आहे, त्याच्याकडे लक्ष घालूया. ह्या बांबू क्षेत्रामध्ये एवढं पोटेन्शियल असताना आपण का नाही या क्षेत्रात उडी मारूया, का नाही या क्षेत्रामध्ये आपण काम करूया? एकच उत्तर दिलं, तुझ्या ह्या बांबूच्या निर्णयाने आपल्या आयुष्याला बांबू लागेल असं काय करू नको. तिथे तिने चाळीस एकर लीजवरती जागा घेऊन त्याच्यात दहा एकरमध्ये लागवडीचं वाढवून आणि बावीस एकरमध्ये नवीन लागवड करून एक नवीन स्फूर्तिस्थान महिलांसाठी तिने एक उभं केलेलं आहे. आता शेतीचं बघावं, पण सुटाबुटात काय शेती होण्यासारखी नव्हती आणि त्यातलं काय फारसा अनुभव नव्हता, फक्त मनोरंजनासाठी शेतीकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन होता. त्यामुळे शेती करावी हा कधी उद्दिष्ट मनामध्ये नव्हतं. शिक्षण पूर्ण झालं, शिक्षण पूर्ण होऊन परत स्थलांतर दिल्लीला झालो. मुलाच्या जबाबदारीमुळे आणि तिथल्या वातावरणामुळे आम्हाला ते स्किप करून पुन्हा एकदा पुण्याला आम्ही आलो होतो. इकडं आल्यानंतर मिसेसला सुद्धा वाटलं की बाबा मी सुद्धा कुठेतरी हातभार केला पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे. तिला बांबूचा दोन हजार सतराचा कायदा तिच्या अभ्यासामध्ये आला. हा कायदा सगळ्यात मोठी बदल झाला आमच्या आयुष्यामध्ये. तो कायदा लोकसभेत पार झाला, पण तो कायदा कदाचित आमच्या आयुष्याला सुद्धा मोठी कलाटणी देऊन गेला असं मला मी म्हणेन की आपण हा बांबू क्षेत्रामध्येच का नाही पाऊल उचलावं. ह्या बांबू क्षेत्रामध्ये एवढं पोटेन्शियल असताना आपण का नाही या क्षेत्रात उडी मारूया, का नाही या क्षेत्रामध्ये आपण काम करूया. हे आमचं संभाषण झाल्यानंतर मी दोन मिनटं चाट पडलो आणि तिला एकच उत्तर दिलं, बाई तुझी सरकारी नोकरी आहे, सरकारी नोकरी अजून थोडीशी मेहनत केली तर तू त्या खुर्चीपर्यंत जाऊन आपण सुखी आयुष्य आणि माझा व्यवसाय हे दोन्ही आपण चांगल्या पद्धतीने आपल्या मुलाच्या जडणघडणसाठी खूप उपयोग देत. पण तिची इच्छा, तिची मानसिकता, त्याच्यानंतर तिने केलेला ह्या परिश्रम इतका फलदायी ठरला की आज बांबू सेतू नावाची संस्था तिने स्थापन केली.
इंडस्ट्रीयल ॲप्लिकेशनपर्यंत पोहोचण्या इतका बांबूची लागवड तर काही झालेली नाही आहे. मग आपल्याला सुरुवात आधी करावी लागेल की नेमका कोणता बांबू हा चांगला आहे आणि तो चांगल्या क्वालिटीपर्यंत न्यायचा आहे. तर त्यासाठी आधी काही जातींचा अभ्यास चालू केला. हे करत असताना या नांदघोर गावामध्ये आम्ही हा प्रोजेक्ट स्टार्ट केला.
मग हा प्रवास आमचा तशा पद्धतीने चालू झाला. द बांबू सेतू संस्था स्थापन केली. तिने महाराष्ट्र, केरळ, साऊथमध्ये, नॉर्थमध्ये बऱ्याच ठिकाणी जाऊन अभ्यास केला, वैयक्तिक जाऊन अभ्यास केला, ह्याचं पोटेन्शियल किती आहे आणि ह्या पोटेन्शियल नुसतं आपल्यापुरतं मर्यादित न राहता ह्या समाजाला काय उपयोग होऊ शकतो ह्या दृष्टिकोनातून तिने अभ्यास चालू केला. आणि दोन हजार वीस साली आम्ही ही जागा नांदघुरची, जिथं चाळीस एकर ही लोकांना शेतीसाठी जागा घेऊन असूनसुद्धा ते शेती प्रॉपर करू शकत नाही, तिथे तिने चाळीस एकर लीजवरती जागा घेऊन त्याच्यात दहा एकरमध्ये लागवडीचं वाढवून आणि बावीस एकरमध्ये नवीन लागवड करून एक नवीन स्फूर्तिस्थान महिलांसाठी तिने एक उभं केलेलं आहे. द बांबू सेतूला आज सातशे ते आठशे लोकांनी सदिच्छा भेट दिलेल्या आहेत ते पाहण्यासाठी, इथला उपक्रम पाहण्यासाठी. म्हणजे ही पावती इतर कुठंच अशी मिळाली नसती जे तिने करून दाखवलेलं आहे. आम्ही तीन वर्ष झाले सक्सेसफुली फार्मिंग करतोय.
हा संपूर्ण जो प्रोजेक्ट आहे तो चाळीस एकरचा प्रोजेक्ट आहे. हा जो बांबू आहे याला जर व्यापारी डायरेक्ट दारात येणार असेल तर अगदी चाळीस रुपयेपासून ते शंभर रुपयेपर्यंतचा भाव शेतकऱ्याला मिळून जातो. आणि हे डिपेंड राहतं की त्याची साईज, जाडी किती आहे, उंची किती आहे, म्हणजे बारा फुटी, अठरा फुटी, वीस फुटी आणि बावीस फुटी असे त्याचे प्रकार असतात. तर त्याच्यानुसार त्याची किंमत वाढत जाते. म्हणजे मग तुम्हाला साधारणपणे एकरी रोपांपासून खतं, खड्डे हे घेण्यापासून ते मजुरीपर्यंत हा एकरी तुम्हाला खर्च, इन्व्हेस्टमेंट जाते ती एक ते दीड लाखाच्या पटात जाते. पण ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट झाली. त्यानंतर मग तुम्हाला या शेतीकडे दर सहा महिन्यांनी थोडं थोडं खत घालत गेलात, म्हणजे साधारणपणे पन्नास हजारचा आपण धरून चालू एकरी खताचा खर्च गेला. खत आणि पाणी दोन्ही म्हणते मी, खत, पाणी आणि मजूर ह्याचा जर खर्च तेवढा गेला तर त्याच्यानंतर मात्र मग जेव्हा बेड प्रॉपर तयार होतं तर मग मात्र तुम्हाला पाण्याचा खर्च कमी येतो, खताचा खर्च कमी येतो. इवन तुम्हाला म्हणजे आता हा दहा एकराच्या ह्याला मला एकच मजूर लागतो वर्षभरासाठी, आणि ज्यावेळेस फक्त तोडणीची वेळ येते त्यावेळेस मात्र मग तोडणीचे मजूर लागतात, एवढा त्याचा कमी खर्च आहे. तर ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. याच्यानंतर मात्र मग तुम्हाला चाळीस वर्षापर्यंत रिजनरेट होऊन किंवा रिग्रोथ होऊन बांबू स्वतः उत्पन्न देत राहत आहे.